Organic morning मित्रांनो, 7 वर्ष झाल्यानंतर मल्टीप्लायरमध्ये खताचा कारखाना कसा चालू होतो. हा सपोज माझ्यासमोर एक स्क्वेअर फुटाचा हा चौकोन आपण पकडला, तर इथं थोडं कॅमेरा जवळ करा. एक स्क्वेअर फुटामध्ये गांडुळाने कुठे कुठे खत दिले बघा. इथे, इथे, इथे एक दिले, इथे एक दिले, या ठिकाणी, या ठिकाणी, या ठिकाणी, इथे, इथे मोठ्या प्रमाणात दिले इथे, त्यानंतर इथे बारीक आहे छोटे, त्यानंतर इथं, इथं, ह्या ठिकाणी, ह्या म्हणजे एक स्क्वेअर फुटामध्ये जर तुम्ही बघितलं तर एवढ्या ठिकाणी या शेतामध्ये खत आहे. तर असं आता हे 40 एकर क्षेत्र आहे सरांचं. तर 40 एकर क्षेत्रामध्ये जर एका स्क्वेअर फुटात असं झालं तर प्रत्येक ठिकाणी तुम्हाला याच पद्धतीने बघायला मिळेल. आणि मग हा खताचा कारखाना आपल्या शेतात चालू झाल्याच्या नंतर आपल्याला बाहेरून आणून खत टाकण्याची गरज नाही. एकेका गांडुळानं 10-10, 20-20 ग्रॅमचं खत किंवा त्यापेक्षाही जास्त खत दिलेलं आहे. असं 40,000 गांडूळ जर राहिले तर 400 ते 500 किलो खत या जमिनीला रोजचं भेटतंय आता.